हा हा पिली.
पिली का तू चहा? हां, आता आज काय बनवायचं आहे आपल्याला?
हे पालक भाजी करायची पातळ.
हां.
आता ही घेतली बघा निसून.
हं.
आता ही भाजी कापायची, हं, चिरून घ्यायची आणि त्याला ही घालायचं सामान हो का, चिरून शिजू घालायची.
चिरून घ्यायची ही पालकाची भाजी. हं. हां.
ही शेंगदाणा बारीक करायचं, मिरची लसूण फोडणीला ठेवायचा, काय घ्यायचा. आणि ही पीठ ज्वारीचं पीठ त्याला घालाय म्हणजे मिळून येते.
हे कायचं पीठ आहे? हां.
आता ही बारीक करूस तर ही शिजून निघल.
बरं चालतंय.
ह्याला कापून घेऊन शिजू घाला.
हां.
मीठ घेतलं या.
हां, मीठ राहिलं होतं मी सांगायचं होय.
हं.
मग त्यांना असे कसे आळणी भाजी करतात.
मीठ मीठ घेतलं, अजून जिरी बाबा यायचं आहे, आळणी कुठली.
हां, हो का, आता अशी चिरून घेतली आकाने आहे ना.
हा, या का चिरून घेतली भाजी.
हं.
आता ही धुवून घ्यायची,
हं.
धु धुवून घ्यायची आणि मग शिजाय घालायची.
चांगलं पाण्यात.
बाला खायचा असल्या भाजीने रक्त वाढत.
हा ना.
हा, असल्या भाज्या खावा लागतात, चांगलं असतं शरीराला. पुऱ्या होत्यात, भजी होत्यात, हट्या भाजी होती, मोकळी बी होती याची मोकळी.
हं. हं. तुम्हाला दाखवणार ना आका, भजी दाखवणार आहे ना, आहे ना का?
हा, मोकळी बी भाजी होती. पाण्याने धुवायची हो का अशी,
हा.
घाण घेऊन जाते ते.
हं, माती ती अशी सारी जाते निघून.
हम्म. ते रस्त्यावर काय बसतात ना रानात आणल्यावर.
हा, धूळ ही असते. हे पुऱ्या होत्यात आका चांगल्या?
होय,
बरं, आमच्या आका तुम्हाला पुऱ्या पण दाखवीन करून पौष्टिक छान.
पुरे होते चांगले.
हां हां.
शिजवायची आणि पाण्यात धुवून घेतली. आता ही गॅस पेटवायचा. या का कढई मांडली, का कढई मांडली, गॅस पेटवलाय.
हं.
आता ह्या का पाणी ओतून घ्यायचं.
शिजाय पुरतं ना.
हं.
आता चांगलं शिजून देऊ आपण भाजी, आहे का नाही?
हा
तर वाटण वाटून घेऊ की आका.
हा, वाटण वाटून घ्यायची आणि लसूण आणि मीठ बारीक करून घ्यायचं.
हं. हं. आता ह्यात मिरची, लसूण आणि मीठ टाकलंय आणि शेंगदाणे कचच वाटून टाकायचं का?
लसूण, मीठ. हं. हा,
आणि टाक चल. हं. आता हे मिक्सरमध्ये आपण फिरून घेऊ.
झालं. हो,
शिजली का भाजी?
शिजली ना भाजी. एक आता येळून घ्यायची. चांगली शिजली, चांगली शिजली. आता
हां,
घ्यायची इळून.
चालतंय की.
घेतली इळून घेतली म्हणलं शिजलेली भाजी.
हां हां.
आता त्यात ही मसाला टाकायचा.
काय घेतलं? ही हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणा.
हम्म, ती टाकून घ्यायचं आता.
हं. भाजीतच क टाकायचं ना?
हा, हटायची.
हटायचे ना?
हम्म. बघितली भाजी इळून घेतली, मिरची टाकून घेतली.
हां.
आता पीठ टाकून घेते.
हं, हे ज्वारीचं पीठ आहे सांग त्यांना.
आणि ज्वारीचं पीठ टाकावं लागतं थोडं मिळून या.
म्हणजे चव चांगली लागते का ज्वारीच्या पिठाने का?
हम्म, मिळून येते.
हं, मिळून येते चांगली.
हम्म.
आता ही घोटायची चांगली.
हम्म.
शिजली का चांगली?
चांगली शिजली.
शिजली ना?
अशी भाजी हटून घेतली आता.
हं.
का असं केलाय गरगुट्ट्याचा.
हं.
आता हे गॅस पेटवायचा, कढई मांडायची.
हं. आता का कढई ठेवली, आता फोडणी द्यायची छान ह्याला. हां.
जिरं टाकलंय, आता मोहरी, आता लसूण.
थोडी मोहरी, लसूण.
मला म्हणा तेव्हा अशी फोडणी दिली का नाही, लाल फोडणी झाल्यावर त्यात अशी ही हाटलेली भाजी त्यात वतायची, म्हणजे चवदार होती चांगली.
हं. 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 हं.
पालकाची भाजी खाल्ल्यावर चांगलं असतं, रक्तवाढ होती.
होय.
हा, शरीराला चांगलं असतं. भाजी आठवड्यात मी घेतली अशी हातून.
हं.
बघा आता हे कशी झाली भाजी.
फोडणी चांगली आली.
हा, फोडणी चांगली.
टाकून घ्यायचं ना?
हा, हे काय आता असं वतायचं थोडं.
शिजण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं आता.
बघा अशी होती म्हणजे सरबरीत.
हम्म. मस्त झाली आता.
त्याची बघा भाजीला बघा कडाला टाकली बघा अशी.
हां.
आता याला उकळी फुटली म्हणजे बघा कशी दिसते.
आता ह्याला आपण उकळी काढून घेऊ आणि मग पुन्हा बघू, आहे का नाही?
हा,
दहा पंधरा मिनिटाला उकळी द्यायची.
उकळून द्यायची. आता करीत जा आठवड्यात नाही एकदा दोनदा पोरांना घालायच्या, आपण बी खायच्या. चांगलं असतं पालेभाज्या खाल्ल्यावर.
हा ना?
हम्म.
मग काय, आठवड्यात एकदा दोनदा.
पा खावाच लागतात पालेभाज्या, रक्तवाढ असते.
चालते. आता मस्त उकळी फुटत आली आहे ना?
हम्म. फुटलेली भाजी बघा कळली कशी झाली बघा, उकळी फुटून बघा कशी झाली ती सांगा, नाही का?
हम्म. हां.
बघा कशी झाली.
मस्त झाली भाजी आता. कशी वाटली आमच्या आक्काने केलेली पालकाची भाजी, नक्की कमेंट करून सांगा.
आवडली तर लाईक करा, सांगा पुन्हा बनवाय काय बनवायचे ते.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हम्म. भेट
भेटू पुढल्या व्हिडिओला.
अशी छान रेसिपी घेऊन ना.
हा,
चालतंय.
Bye bye.